आज आपण गोडा मसाला करतोय. गोडा मसाल्यासाठी लागणारा सामुग्री इथे ठेवलेली आहे. साधारण अर्धा किलो धने, एक वाटी सव्वा वाटी वाटीभर तीळ, दोन मोठे चमचे शहाजिरं, पंधरा वीस लवंगा, पंधरा दहा पंधरा दालचिनीचे तुकडे, अर्धा पाऊण चमचा मिरी आणि पंधरा वीस
तमालपत्र.
तमालपत्र, हे थोडं एक चिमटीभर दगडफूल.
हे एक एकदम इंटरेस्टिंग इन्ग्रेडियंट आहे. जर असं वर खाली कर गं जरा तुम्ही नीट, आम्हाला दिसेल तो.
हे दगडफूल आहे.
आणि हे ह्याची मला फार क्युरिओसिटी होती, जी आम्ही खूप वर्ष बघायला बघतोय. तर it's interesting.
आणि हिंग घालायचा, थोडं तिखट, हळद आणि मीठ घालायचं मसाला भाजून झाल्यावर सगळ्या
थोडं तिखट थोडं तिखट, हळद आणि मीठ.
मीठ आणि हिंग घालायचा चांगला तळून.
हम्म, हम्म.
हिंग एलजीचा किंवा कुठलाही छान वासाचा घ्यायचा. हे सगळ्या ह्या गोष्टी थोडं थोडं तेल घालून चांगल्या खमंग मंद गॅसवर भाजून घ्यायच्या.
हम्म, हम्म.
मंद म्हणजे एकदम बारीक नाही ठेवायचा, पण मोठ्या गॅसवर भराभर भाजून नाही काढायचा.
हम्म.
मीडियम गॅसवर सगळ्या भाजून काढायच्या आणि गार झाल्यावर बारीक हे मिक्सरवर बारीक वाटायच्या.
हम्म. वा. So one more time guys, here is the masala. आम्ही बा बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला दिसतात आजूबाजूला आपल्याला सगळ्यांना, पण तसं नाही आहे. सो मिरी, दालचिनी, लवंग, शहाजिरं, तमालपत्र, दगडफूल, हिंग, तीळ, धने सगळं भाजून एकत्र.
शहाजिरं, तीळ, धने. आणि ह्याच्यात खोबरं घालत नाही, कारण खोबरं जर मसाला आपला जास्ती राहतो, तो राहिला तर मग खोबऱ्याला नंतर वास येतो, म्हणून ह्याच्यात खोबरं घालत नाही.
पण जर एखाद्याला खोबरं घालून काही जिन्नस करायचं असेल तर त्यांनी काय करायचं?
त्यांनी खोबरं भाजून घालावं मिक्सरमध्ये काढून,
ओके, म्हणजे वरनं घातलं तरी चालेल.
वरनं घातलं तरी चालतं.
ओके, चालेल, ग्रेट.
आणि अगदी थोडा करून लगेच संपवायचा असेल तर खोबरं भाजून घातलं तरी चालतं.
मग हा मसाला साधारण मला असं वाटतं की बेस त्याचा मी दिसतंय त्याप्रमाणे सगळे धन्याचीच पावडर जास्ती बेस आहे.
हां, धने जास्ती असतात आणि धन्याच्या क्वांटिटीमध्ये बाकीचं घ्यायचं.
हम्म. अच्छा, आणि हा साधारण किती दिवस पुरेल असं वाटतं?
तर तुम्ही किती वापरता त्याच्यावर आहे. साधारण दोन तीन महिने पुरतो.
Okay, super, great. So authentic goda masala इथे. So I want to show you how this dagadphul is looking inside this frying pan. आणि I am trying to imagine where we are gonna find this. On दगड असेल तर कळत नाही कसं काय ते, पण हे दगडफूल, तमालपत्र, इकडे आम्ही लवंग आणि हे भाजून घेतलेलं आहे. आणि नेक्स्ट इन सो आईच्या आणि माझ्या व्हिडिओमध्ये ही एक स्टेप फक्त राहिली होती. तर ह्या सगळा मसाला मी थोडंसं तेल घालून छान असा भाजून घेतला आहे. तुम्हाला सगळं दिसतंय, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी, तीळ आणि दगडफूल सगळं आहे. आणि तसंच मी धन्याची पावडरसुद्धा मी पावडर करून ती अशीच छान खरपूस अशी भाजून घेतली आता. आणि आता हा मसाला जो आहे हा सगळा मी ग्राइंडरला लावून एकदम फाईन करून घेणार आणि तो मी ह्याच्यामध्ये ॲड करणार. हा मसाला मिक्सरला लावून घेते आता. तर हे फाईन झालेली पे पावडर मी आता ह्याच्यावरती घालते. आणि आता हे आपण सारखं मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा ते एकसारखं एकजीव जरा करावं. हे गरम आहे पीठ आत्ता खरं म्हणजे खालचं धन्याचं धन्याची जी पावडर आहे ती पीठ. सो आत्ता घरात खरंच इतका फॅन्टॅस्टिक ॲरोमा गोड्या मसाल्याचा सुटलेला आहे की असं वाटतंय माझ्या मुलीलाच खरं म्हणजे खूप जाणवलं ते. तर मी तिला म्हटलं ह्यानी हे ॲक्च्युली आमची नॉस्टॅल्जिक मेमरी आहे खरंच. आम्ही सगळे किंवा आपण सगळेजणं बरेच जणं आपल्या घरामध्ये जेव्हा असा गोडा मसाला किंवा काहीतरी भाजणी किंवा असं काही आया आपल्या करायच्या त्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा एक स्पेसिफिक काय म्हणायचं त्याला स्पेसिफिक आपली आठवण, एक तो घरभर दरवळणारा वास आणि प्रत्येकाच्या आईची मेहनत ह्या सगळ्या मसाल्यांच्या मागे आहे खरंच. आणि आपण इतकं रिच फूड आपलं एन्जॉय करू शकतोय ते केवळ प पिढ्यानपिढ्या ह्या गोष्टी आपल्याकडे चालत आल्या आहेत म्हणून आपण करू शकतो खरंच. So we need to really be very thankful. ते भांड्यात मी एक दोन ते तीन टेबलस्पून तेल घालणार आहे. आणि ह्याच्या ह्याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये आपण हळद आणि हिंग ह्या दोन गोष्टी घालणार आहोत. तर ते हिंग जास्त घालायचं, जसं आईने व्हिडिओत म्हटलंय आपल्या आधीच्या ह्याच्यामध्ये क्लिपमध्ये, तसं मी याच्यात साधारणपणे एक टेबलस्पून हिंग घालणार आहे. आणि हा हिंग कच्चा असू नये म्हणून घालायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे हिंग आणि भरपूर अशी हळद हे दोन्ही याच्यात जाणार आहे. आणि हिंगसुद्धा मी थोडा घालते. ही जरा प्रोसेस पटकन करावी लागते. आता गॅस बंद केला आहे, थोडंसं असं हलवून घेणार आहे.
ह्यात खूप तेल घालायचं नाही, कारण आपल्याला मसाला काही तेलाने हे केलेला नाही आहे करायचा आहे. So let's add this on to our masala. आणि ह्याच्याच बरोबरीने मी हे आता काढून घेते आणि ह्याच्याच बरोबरीने आपल्याला थोडीशी तिखट चिली पावडर पण घालायची आहे. सो आता मी पटकन हे सगळं ॲड करते मस्त आणि अजून एक छान तुम्हाला मिक्स, फायनल मिक्स दाखवते. सो आता मी हाताने खरं म्हणजे हे सगळं मिक्स करणार आहे, कारण खरी फन हाताने मिक्स करण्यात आहे. आता ह्याला मी चवीपुरतं थोडं मीठ पण घालणार आहे. खूप घालायची गरज नाही आहे, कारण आपण जेव्हा भाजी करू, आमटी करू तेव्हा आपण त्यात ॲड करणारच आहोत, पण अगदीच ब्लँड नाही लागायला पाहिजे हे. सो असा असं मीठ घालून आता मी आता actually literally you have to just go in and mix it with your hands. Spatula वगैरे काही कालथा वगैरे ह्यानी करायची गरज नाही आहे. म्हणजे तुमच्या हाताची चवसुद्धा ह्या मसाल्यात जाणार आहे, right? So just enjoy making all kinds of vegetables, रोजची आमटी, जे जे काय काय तुम्हाला करायचं आहे तिथे त्यात हा मसाला तुम्ही वापरू शकता. इतके सगळे मसाले आपण एक दिवशी काही कशातही घालणार नाही आहोत किंवा एक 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 इन्ग्रेडियंट घेऊन काही घालणार नाही आहोत, पण हे एकदम handy. Just enjoy making it and store it in an airtight container. फ्रीजमध्ये ठेवून द्या. मी तर फ्रीजमध्ये ठेवून दिला होता, त्याच्यामुळे मला जवळजवळ आठ एक महिने हा मसाला असाच पुरला होता जो आम्ही केला होता तो. आणि आज मी आता परत करते, त्याच्यामुळे मला ह्या पुढच्या स्टेप्स ॲड करता आल्या. So enjoy sharing our most favourite and secret recipe, घरचा गोडा मसाला. एन्जॉय.